कर्नाटकच्या हुबळीमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. हुबळी धारवाड महानगरपालिकेतील काँग्रेसचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांच्या मुलीचा महाविद्यालयात दिवसाढवळ्या निर्घृण पद्धतीने खून करण्यात आला. आरोपी आणि पीडिता एकाच महाविद्यालयात शिकत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फयाज वय वर्ष तेवीस नामक आरोपीने एकवीस वर्षीय नेहा हिरेमठचा खून केलाय. आरोपी बेळगाव जिल्ह्यातला असून त्याचे कृत्य महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. नेहाचा पाठलाग करून फयाजने तिची हत्या केली आणि नंतर घटनास्थळावरून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला तात्काळ पकडण्यात आले आहे. पोलीस सध्या या घटनेमागचा हेतू तपासत आहे. नेहा हिरेमठ हुबळीच्या के एल ई टेक्नॉलॉजिकल विद्यापीठात एम सी एच्या पहिल्या वर्षाला शिकत होती. हत्या झाल्यानंतर नेहाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी Kempegowda Institute of Medical Science हॉस्पिटलमध्ये नेण्यात आला आहे. पोलिसांनी याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.